नाशिकरोड येथील दत्त मंदिर परिसरात असलेल्या वीरशैव नागरी सहकारी पतसंस्थाचे माजी चेअरमन नानासाहेब वाळेकर यांच्या अकस्मात निधनानंतर रिक्त असलेल्या जागेसाठी सहाय्यक सहकार अधिकारी कैलास आढाव, उपनिबंधक कार्यालय सहकारी संस्था यांच्या अध्यक्षतेखाली चेअरमन पदासाठी सर्व संचालक मंडळांची बैठक बोलावण्यात आली होती. या प्रसंगी कैलास आढाव यांनी वैभव बद्रीनाथ वाळेकर यांची चेअरमनपदी बिनविरोध निवड झाल्याचे जाहीर केले आणि त्यांना भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. त्याप्रसंगी सर्व संचालक नंदकिशोर नगरकर, भिकाप्पा निळकंठ, रविशेठ दंदणे, अनिल शेठ गुळवे, शेखर भाईभंग, दत्तात्रय सोनवणे, विजयाताई होंडराव, पूनम वाळेकर, राजश्री साखरे, किरण औशीकर, सूरज पगारे, कबीर जाधव, अतुल धोंगडे, शेखर नगरकर हे संचालक प्रसाद बद्रीनाथ वाळेकर हे उपस्थित होते. नानासाहेब वाळेकरांनी दिलेल्या प्रामाणिकपणाच्या राजमार्गावर चालण्याची आणि सर्वांना सोबत घेऊन चालण्याच्या शिकवणीप्रमाणे वर्तन करणार असल्याची ग्वाही वैभव वाळेकर यांनी दिली.
वीरशैव नागरी सहकारी पतसंस्थेच्या आज चेअरमनपदाच्या या निवडीमध्ये सर्व संचालक मंडळांनी आपल्या नानासाहेब वाळेकरांनी जो मार्ग दाखवून दिला त्या मार्गावर चालताना जो विश्वास माझ्यावर दाखवला व माझी चेअरमनपदी अविरोध निवड केली, त्याच्याबद्दल मी वीरशैव नागरी सहकारी पतसंस्थेचे सर्व संचालकांचे मनपूर्वक आभार मानतो. तसेच त्यांना विश्वास देतो की वीरशैव नागरी सहकारी पतसंस्थेची वाटचाल ही विकासाची व आर्थिक समृद्धीच्या दिशेने कशी जाईल याचा आम्ही नक्कीच सातत्याने प्रयत्न करू व आपल्या सहकार्याने वीरशैव नागरी सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून नाशिक रोडमधील व्यापारी व युवक युवती तसेच सर्व स्तरातील लोकांना वीरशैव नागरी सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून आर्थिक लाभ कसा देता येईल याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. नाशिक रोडमधील सर्व समाजातील व्यापारी व इतर लोकांनी चांगलं सहकार्य नेहमीच वीरशैव नागरी सहकारी पतसंस्थेला केलेलं आहे. नानासाहेब वाळेकरांच्या अशा जाण्यानं ही जबाबदारी आज आमच्या खांद्यावर येऊन पडली. ती जबाबदारी आम्ही नक्कीच प्रामाणिकपणे व अतिनम्रपणे पार पाडण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
सर्वांनी वैभव बद्रीनाथ वाळेकर यांची चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल अभिनंदन केले आणि पुढील काळात सर्वांनी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू अशी ग्वाही दिली.
या आजच्या प्रसंगी आपले होतकरू आणि हुशार असे, सगळं बाबतीत तज्ज्ञ असे होतकरू की जे आजपर्यंत त्यांनी संस्थेमध्ये बरंच काम केलेलं आहे. नानांच्या.
आधिपत्याखाली त्यांनी शिक्षण चांगल्या प्रकारे घेतलेले आहे आणि सर्वांनी एकजुटीने कुठल्याही प्रकारचा विरोध न करता, कुठल्याही प्रकारचे त्यांच्या मनामध्ये शंका न ठेवता सर्वांनी त्यांना बिनविरोध निवडून दिलेला आहे. त्याबद्दल आपल्या वीरशैव नागरी पतसंस्थेच्या वतीने मी भिकाप्पा निळकंठ आणि माझ्या कुटुंबाच्या आणि सर्व संचालकांच्या प्रयत्नातून ते बिनविरोध झालेले, त्याबद्दल त्यांची पुढची वाटचाल अगदी भरभराटीची, यशाची आणि प्रगतीची हो या प्रसंगी मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
सहकारी पतसंस्था नाशिकरोड या संस्थेच्या चेअरमनपदी श्री वैभव वाळेकर यांची अविरोध निवड झाल्याचे आजच्या सभेमध्ये जाहीर करण्यात आलेले आहे. साठी आणि पुढील संस्थेच्या भावी काळासाठी शुभेच्छा देतो.
साहेबांनी अध्यक्ष यांची निवड करून दिल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो व वैभवला पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो.
स्वप्नील विभांडिक, व्यवस्थापक, वीरशैव नागरी सहकारी पतसंस्था, कर्मचारी तुषार लिंगायत, गणेश चंदनसे, दीपाली जालनेकर तसेच अल्पबचत प्रतिनिधी अभिजित दिवटे, भूषण पवार, संजय घरटे, विजय देशमुख, संतोष भिशे यांनीही वैभव बद्रीनाथ वाळेकर यांना शुभेच्छा दिल्या आहेत. प्रतिनिधी प्रशांत जेजुरकर, Disha News, नाशिकरोड.